नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि छान जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. <coughs> भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी, डोक्यावर असणारं कर्ज उतरण्यासाठी, किती मोठं कर्ज असेल त्याचा हप्ता फिटण्यासाठी, आपल्याकडे धनाची आवक वाढवण्यासाठी, न येणारा जो पैसा आहे तो आपल्याकडे येण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी फोन कॉल्स घेते, जेव्हा जेव्हा मी व्हॉट्सअप बघते, असंख्य कमेंट्स, असंख्य मेसेज, ताई कर्जमुक्तीसाठी सेवा सांग, खूप कर्ज आहे, काहीतरी उपाय सांग, ताई कर्ज कसं कमी करू, कर्ज कसं फेडू, मेहनत करतोय, सगळं करतोय, पण कर्ज फिटलं जात नाही. आज ह्या सगळ्या समस्यांवरती मी अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, प्रत्येक व्यक्ती आयुष्यात एकदा तरी कर्ज घेतो. आता कर्ज घेणं म्हणजे बँकेतूनच कर्ज काढणं असं काही नाही. कधी कधी शेजारच्या लोकांकडनं, नातेवाईकांकडनं आपण पैसे घेतो, ते सुद्धा कर्ज असतं. कारण जेव्हा फिटण्याची वेळ येते, त्या व्यक्तीला ते पैसे देण्याची वेळ येते, तेव्हा नाकी नऊ येतात. कुठून पैसे आणू, काय करू आपल्याला कळत नाही. बघा, जे काही कर्ज आहे ते कर्ज घेणं खूप सोपं वाटतं, पण ते फेडणं खूप कठीण असतं. आता मुलांचं शिक्षण असेल, घरात कोणी आजारी असेल, स्वतःचं घर बांधायचं असेल, एखादा फ्लॅट घ्यायचा असेल, जमीन घ्यायची असेल, कुठलीही महत्त्वाची गोष्ट असेल तर त्यासाठी आपण थोडं तरी कर्ज घेतो. कारण कर्जाशिवाय असंही बऱ्याच वेळा काही होत नाही, कर्ज लागतं. बऱ्याच लोकांचं कर्ज पटकन फिटलं जातं, पण बऱ्याच लोकांचं कर्ज हे चक्री व्याजानं चालत राहतं. एक वेळ माझीसुद्धा अशी परिस्थिती आलेली की कर्जच फिटत नाही. घेतलेले 70,000 रुपये फेडले 2 लाख रुपये तरी ते फिटत नव्हतं. तिथून ठरवलं आयुष्यात कधीच कर्ज घ्यायचं नाही. पण तेव्हा मी जो उपाय केलेला तोच उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की ताई असं होतं का, घरात बसून कोण देतं का, असंच काही नाही केलं तर कर्ज फिटतं का? मी तुम्हाला सांगते, ज्याला कष्ट करण्याची इच्छा आहे, ज्याला हे कर्ज फेडण्याची इच्छा आहे, जो मेहनत करतोय त्याचंच कर्ज फिटणार. कारण कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट मेहनत करतो पण नशीब साथ देत नाही, आपलं नशीब आपल्यासोबत नसतं आणि त्यामुळे काय होतं की आपण मागे पडतो. मग कर्ज वाढतं, कुठलीच आर्थिक परिस्थिती चांगली होत नाही, काहीच व्यवस्थित आपल्या आयुष्यात घडत नाही. पण जेव्हा कष्ट मेहनत करतो आणि त्यासोबत एखादा उपाय करतो, सेवा करतो, तेव्हा आपलं जे नशीब आहे हे नशीब आपल्याला साथ देतं. कष्टाच्या मेहनतीच्या एक पट पुढे आपलं नशीब चालतं, ज्यामुळे थोडासा पगार असेल, थोडीशी इन्कम असेल तरी त्या थोड्याशा पैशांमध्ये आपलं सगळं होतं. बघा, आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय कुठल्याही तुम्हाला गुरुवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी, शुक्रवारच्या किंवा मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या चारपैकी कुठल्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो तुम्हाला मी आता सांगते, एकूण तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी सगळ्यात पहिला उपाय मी तुम्हाला सांगते तो मिठाचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे लक्ष्मीला प्रिय आहे. मीठ हे कर्जमुक्तीसाठी, नजरबाधा दूर करण्यासाठी आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी मीठ हे शास्त्रात अत्यंत महत्त्वाचं मानलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक मिठाचं कोरं करकरीत पॉकेट आपल्याला दुकानातून किंवा बाजारातून आपल्या घरी विकत आणायचं आहे. ज्या दिवशी हा उपाय करणार आहात त्याच दिवशी मीठ घरी आणा. त्यासोबत एक बरणी घ्या, काचेची किंवा मग चिनमातीची बरणी असते, मातीची बरणी असते, तुम्ही ती घेतली तरी चालेल. प्लास्टिक स्टीलची बरणी घ्यायची नाही. आता जी बरणी घेतलेली आहे ती धुवून बिवून एकदम स्वच्छ सुंदर पुसून बिसून घ्यायची. त्या बरणीमध्ये जे मीठ आणलेलं आहे ते मीठ भरायचं. पूर्ण बरणी भरेल एवढं मीठ त्या बरणीमध्ये भरायचं. मिठाची बरणी देवघराच्या समोर ठेवायची. जिथे आपलं देवघर आहे देवघराच्या समोर एक पाट वगैरे किंवा एखादं कापड ठेवा, त्याच्यावरती मिठाची बरणी ठेवा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे. एक हळकुंड घ्यायचा आहे, एक सिक्का घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक सफेद रंगाचं फूल घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, छोटं लाल रंगाचं कापड घ्यायचं. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये स्वच्छ धुतलेला 1 रुपयाचा एक सिक्का, 1 रुपयाचा, 5 रुपयाचा, 10 रुपयाचा, 2 रुपयाचा कुठलाही घ्या, पण सिक्का घ्या. स्वच्छ धुवून हा सिक्का कापडावर ठेवून द्यायचा. त्या सिक्क्याच्या वरती हळदीचं कुडं म्हणजे हळकुंड ठेवायचं. त्याच्यासोबत त्यामध्ये अर्धा झाकण हळद घालायची, अर्धा झाकण कुंकू घालायचं, थोडेसे बडीसोप, कच्चे बडीसोप जे असतात हे कच्चे बडीसोप घालायचे आणि त्याच्यानंतर जे सफेद रंगाचं फूल घेतलेलं आहे, कुठलंही फूल चालेल पण ते सफेद असावं. सफेद रंगाचं फूलसुद्धा त्या कापडावर ठेवायचं. आता त्या कापडाला गाठ मारायची, छोटीशी पोटली तयार करायची. उजव्या हातात ही पोटली घ्यायची, कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करायची, माता लक्ष्मीला विनंती करायची. त्याच्यानंतर जे वल्गासूत्र आहे, हे वल्गा स्तोत्र जे आहे हे वल्गा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला वल्गा स्तोत्र येत नसेल तर तुम्ही कमीत कमी 7 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणा. वल्गा स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्र दोन्ही स्तोत्र जे आहेत हे फक्त कर्जमुक्तीसाठी आहेत. दोघांपैकी कुठलीही एक सेवा तुम्हाला 7 वेळा करायची आहे. त्याच्यानंतर ही पोटली त्या मिठामध्ये तुम्हाला दाबायची आहे. मीठ थोडंसं बाजूला करा आणि त्या मिठाच्या बरणीत ही पोटली दाबा. वरती पुन्हा मीठ घाला आणि बरणी पूर्ण पॅक करून घ्या. आता ही जी मिठाची बरणी आहे त्याला वरती लाल रंगाचं कापड बांधा. झाकण लावायचं नाही तर कापडच बांधायचं.
वरती छान कापड बांधायचं. जे कापड बांधलेलं आहे त्या कापडाच्या वरती कुंकू अर्चन करायचं. श्रीसूक्त म्हणायचं. श्रीसूक्त म्हणून थोडं थोडं कुंकू अर्चन करायचं. एकच वेळा श्रीसूक्त म्हणा फलश्रुतीसहित आणि कुंकू अर्चन करा. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवसापासून 21 दिवस रोज त्या मिठाच्या बरणीवरती रोज 21 दिवस कुंकू अर्चन करा. 21 दिवस पूर्ण झाले, 21वा दिवस असेल त्या दिवशी वरचं जे कापड आहे ते अलगद काढा, त्याच्यावरती असणारं जे कुंकू आहे ते कापडातच गुंडाळा. हे कुंकू जे आहे ते तुम्हाला कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचं आहे त्या दिवशी किंवा त्याच्या कुठल्याही दिवशी जेव्हा कधी मंदिरात जाण्याचा योग येईल तेव्हा माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आणि हे अभिमंत्रित केलेलं श्रीसूक्त म्हटलेलं हे जे कुंकू आहे ते माता लक्ष्मीच्या दरबारात, माता लक्ष्मीच्या मंदिरात सोडून यायचं. आता मिठाच्या बरणीमध्ये आपण जे मीठ घातलेलं आहे ते मीठ बाहेर काढायचं. हे मीठ जे आहे हे तुम्ही रोज तुमच्या जेवणामध्ये वगैरे वापरू शकता किंवा हे जे मीठ आहे ते तुम्ही कुठल्याही गोरगरीब व्यक्तीला दान करू शकता. पण कुणीही आपल्याकडनं मीठ दान घेणार नाही, त्यामुळे हे मीठ तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरू शकता. सोबत त्या मिठामध्ये ठेवलेली जी पुडी आहे, मिठामध्ये ठेवलेली लाल रंगाची जी पुडी आहे ज्यामध्ये आपण हळकुंड ठेवलं होतं, सिक्का ठेवला होता, हळदी कुंकू टाकलं होतं, बडीसोप टाकली होती, ती पोटली मात्र त्याच्यातून काढायची आणि ही पोटली कुठल्याही बुधवारच्या दिवशी आपल्या पैशांच्या पाकिटात ठेवायची. आपलं जे पैशांचं पाकिट असतं, पतीसाठी करताय तर तुम्ही तुमच्या पतीच्या पाकिटात ठेवा, तुम्ही स्वतःसाठी करत असाल, मुलांसाठी करत असाल तर मुलांच्या पाकिटात ठेवा, बाबांसाठी तुमच्या करता तुमच्या बाबांच्या पाकिटात ठेवा, तुमच्यासाठी करताय तर तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवा. बघा, हा उपाय केल्यानंतर त्या 21 दिवसांमध्येच तुमच्याकडे पैशांची जुळवाजुळव व्हायला सुरुवात होईल. कुठून पैसा येतोय, काय होतंय कळणार नाही, पण पैसा येत जाईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय शनिवारच्या दिवशी करायचा आहे, कुठल्याही शनिवारी एक छान नारळ, श्रीफळ घ्यायचं, स्वच्छ पाण्याने धुवायचं. त्या नारळावरती बघा, सॉरी, हा नारळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं. स्वच्छ सुंदर नारळ धुवायचा, हनुमानाच्या मंदिरात जायचं, हनुमानाला जो शेंदूर लावलेला असेल तो काढायचा आणि त्या त्या शेंदूराने नारळावर कर्ज असं लिहायचं. काय कर्ज, कर्जाची जी अमाऊंट असेल तुम्ही ती लिहिली तरीही चालेल किंवा फक्त कर्ज लिहिलं तरीही चालेल, पण हनुमानांचाच शेंदूर काढून ते लिहायचं. त्यानंतर या नारळाला लाल धागा गुंडाळायचा, 7 वेळा धागा गुंडाळायचा. 7ही वेळा धागा गुंडाळत असताना पहिल्यांदा गुंडाळला की हनुमान चालीसा, सेकंड टाईम पुन्हा Hanuman Chalisa, third time, fourth time, fifth time, असं 6-7 वेळा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचं आहे. शेवटी तुम्हाला त्या धाग्याला गाठ मारायची आहे. बघा, लाल धागा बांधलेला, मौली धागा बांधलात, कलावा बांधलात लाल पिवळा तरीही चालेल. आता 7 वेळा धागा गुंडाळलेला हा नारळ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि 7 वेळा हनुमानांच्या मूर्तीला किंवा मंदिराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 7 वेळा प्रदक्षिणा घालून आल्यानंतर हा जो नारळ आहे तो लाल कापडामध्ये बांधायचा आहे आणि हा नारळ घरी घेऊन यायचा आहे. जिथे तुमचं कपाट आहे, जिथे तुमच्याकडे पैशांची आवक येते त्या पैशांच्या ठिकाणी किंवा घरामध्ये कुठल्याही एखाद्या सेफ पवित्र ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. जसा जसा स्टेप बाय स्टेप तुमच्याकडे पैसा येत जाईल, एक एक हप्ता तुमच्याकडनं फिटत जाईल, तसं त्या नारळाला बांधलेला जो धागा आहे तो एक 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 पद्धतीने सोडायचा आहे. पहिला सोडायचा, पुन्हा सेकंड टाईम, थर्ड टाईम, 4 दिवसात पैसे आले, 8 दिवसात पैसे आले. जसं तुमचं कर्ज कमी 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 होत जाईल तसं तुम्हाला एक एक राऊंड तुम्हाला सोडायचा आहे. ज्या दिवशी पूर्ण कर्ज मुक्त होईल तेव्हा धागा पूर्णपणे सोडायचा आहे आणि हा धागा हा नारळ जो आहे तो हनुमानांच्या मंदिरामध्ये नेऊन तिथे तुम्हाला तो फोडायचा आहे. नारळ फोडून घरी आणायचा आहे आणि त्याचा प्रसाद करून सगळ्या सदस्यांनी खायचा आहे. बघा, हा उपाय मी स्वतः केलेला आहे. जवळपास एक 6 महिन्यापूर्वी मी केला होता. तुम्हाला सांगते, खूप नव्हतं पण थोडंसं कर्ज होतं. 3 महिन्यांमध्ये फिटलं होतं. किती? 3 महिन्यांमध्ये. तुम्ही मनापासून श्रद्धेने केलं, तुम्हाला कळणार पण नाही तुमच्याकडे पैसा कुठून येतोय, कसा येतोय, पण पैसा येईल. खूप साधा सोपा उपाय आहे. तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक करू शकता. शक्य असेल तर तुम्ही अगदी दोघांपैकी दोनही करू शकता. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.